नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये की तो मास्कवाला माणूस ऐश्वर्याला पैसे देतो आणि तिला म्हणतो, जर तू हे पैसे घेऊन सुद्धा काम केलं नाहीस ना तर हे पैसे मी वसूल करेन, तेही दुप्पट व्याजाने. तो माणूस इथून निघून जातो. ऐश्वर्या मनात म्हणते, जानकी तुला वाटत असेल हे युद्ध संपलंय, पण खरं तर माझ्या बाजूने हे युद्ध अजूनही चालू आहे. तर इकडे सारंग ओवीला घरी घेऊन येतो. सगळे ओवीला भेटतात, सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. सगळे ओवीसोबत खेळत असतात, सगळे खुश असतात, आनंदात असतात. जानकी बाजूला जाते आणि मनात म्हणते, देवा माझं हे भरलेलं आनंदाचं घर हे असंच ठेव, या आमच्या आनंदाला कोणाचीही दृष्टी लागू देऊ नको. तर इकडे ऐश्वर्या एका माणसाला भेटते आणि त्याला पैसे देते. ऐश्वर्या म्हणते, हा तुमच्या कामाचा मोबदला तुम्हाला मी आधीच देऊन ठेवते, मला माझं काम एकदम परफेक्ट झालेलं हवंय. तो माणूस म्हणतो, सॉरी मॅडम, पण तुमचं काम होणं कठीण आहे, आमचे साहेब इथे नाही आहेत आता. ऐश्वर्या म्हणते, मला माहिती आहे तुमचे सर इथे नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला माझं एक काम करायचं आहे आणि मी जसं सांगेल ना तसंच ते काम झालं पाहिजे. ऐश्वर्या त्या माणसाला काहीतरी काम सांगते. तर इथे घरी सगळे एकत्र जेवायला बसतात. सगळे आनंदात तर असतात, पण त्यासोबत त्यांना सुमित्राची कमी जाणवत असते. त्यांना सारखी सुमित्राची आठवण येत असते. तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर येतात आणि ते ऋषिकेशला थोडं बोलायचं म्हणून सांगतात. ऋषिकेश जानकी इन्स्पेक्टरकडे जातात. इन्स्पेक्टर कोर्टाची नोटीस देतात आणि सांगतात की कोर्टाने उद्याची तारीख लावली आहे आणि हो, अजून एक प्रॉब्लेम आहे, आत्तापर्यंत मी तुमची मदत करत आलो आहे, पण यापुढे मी मदत नाही करू शकणार. सगळे विचारतात, का, काय झालं आहे? इन्स्पेक्टर म्हणतात, मी तुम्हाला मध्ये एकदा सांगितलं होतं, माझ्यावर वरून खूप प्रेशर आहे आणि त्याचमुळे मला तुमची मदत करता येणार नाही आहे. जानकी म्हणते, हरकत नाही, तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला जेवढी मदत केली ना तेवढी पुरेशी आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, तुमची आई सापडली नाही म्हणून गुन्हा तुमच्यावरतीच दाखल आहे आणि त्याचा न्यायनिवाडा आता कोर्टातच होईल आणि माझ्या कानावर असंही पडलंय की यावेळेस कोणीतरी मोठे वकील येणार आहेत, त्यामुळे तुम्ही सगळे तयारीत राहा. जानकी म्हणते, आमची बाजू सत्याची आहे, त्यामुळे आम्हाला काही घाबरायची गरज नाही आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, मला पूर्ण खात्री आहे ही लढाई तुम्हीच जिंकणार. इन्स्पेक्टर तिथून निघून जातात. जानकी म्हणते, ऋषिकेश आपल्याकडे फार कमी वेळ आहे, आता लवकरात लवकर काहीही करून आईला शोधावंच लागणार आहे. तर इकडे सयाजी जेलमध्ये असतो आणि त्याची बेल होते. सयाजी जेलमधून बाहेर येतो आणि तो समोर ऐश्वर्याला बघतो. सयाजी विचारतो, ऐशू तू इथे? अगं तू जामीन केला माझा? ऐश्वर्या म्हणते, हो. सयाजी म्हणतो, पण जामिनासाठी खूप पैसा लागणार होता, तो पैसा कुठून उभा केलायस तू? ऐश्वर्या म्हणते, डाडा मी पैसे सगळे जमवले, पण कसे कुठून ते मला काही विचारू नका आता. माझ्यासाठी आता तुम्ही जेलमधून बाहेर येणं जास्त गरजेचं होतं आणि त्यासाठी मी तुम्हाला सोडवले.
सयाजी ऐश्वर्या तिथून निघतात. दोघं बाहेर आलेले असतात. सयाजी म्हणतो, मला वाटलं नव्हतं तू मला सोडवशील. ऐश्वर्या म्हणते, असं कसं सोडवणार नाही डाडा, तुम्ही माझे डाडा आहात. सयाजी म्हणते, डाडा वगैरे हे सगळं नंतरचं गं, पण ऐशू मी तुला चांगलंच ओळखतो. अगं तुला जेव्हा ज्याची गरज असते ना तेव्हा तू करतेच करते ती गोष्ट. आज तुला माझी गरज आहे ना म्हणून तू मला सोडवलंस. अगं मी तुला खूप चांगलं ओळखून आहे. तुझी आई तुला म्हणते ना तू बापाच्या वळणावरती गेली आहे, एकदम खरं आहे ते. अगं मी पण तुझ्यासारखाच आहे सेम. ऐश्वर्या म्हणते, डाडा मला तुमची मदत हवी आहे आणि त्यासाठी तुम्हाला मी जेलच्या बाहेर काढलं. सयाजी म्हणतो, बोल काय मदत हवी आहे तुला? ऐश्वर्या म्हणते, डाडा तुमच्या ऐश्वर्याच्या आयुष्याची राख रांगोळी केली आहे त्या रणदिवे कुटुंबाने, माझं आयुष्य मातीमोल केलं आहे. सयाजी विचारतो, का, काय झालं काय? ऐश्वर्या लग्नामध्ये काय काय झालं ते सगळं वडिलांना सांगते. सयाजी ते सगळं ऐकतो आणि भडकतो. सयाजी म्हणतो, म्हणजे त्या लोकांनी तुला सापळा रचून अडकवलं का? एवढी हिंमत झाली त्या रणदिवेंची? आता काहीही झालं तरी मी त्यांना सोडणार नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, डाडा कुणालाच सोडायचं नाही आणि स्पेशली त्या जानकीला सोडायचं नाही. त्या जानकीने सगळ्यांसमोर मला बेअब्रू करत मला मारलं आणि एवढंच नाही, मारत मारत मला फरफटत घराबाहेर काढलं. मला सुद्धा त्या जानकीला मारत मारत फरफटत बेअब्रू करत घराबाहेर काढायचंय. आता कुठल्याही परिस्थितीमध्ये मला माझा बदला घ्यायचा आहे डाडा, मग काहीही होऊ देत, मला बदला घ्यायचा आहे. सयाजी म्हणतो, घेणार पोरी, तू बदला नक्की घेणार. आता तू एकटी नाही आहेस, तुझ्यासोबत तुझा डॅडासुद्धा आहे. त्या रणदिवेंना आता कळलंच पाहिजे तुझ्याशी पंगा घेतल्यावरती काय काय होत असतं ते. आता त्या एकाला सुद्धा मी सोडणार नाही. चल आता इथून. ते दोघं आपल्या घरी जातात. तर इकडे रणदिवेंच्या घरी सगळे विचार करत बसलेले असतात. ऋषिकेश म्हणतो, उद्याची तारीख दिली कोर्टाने, आपल्याकडे काही पुरावा नाही, काही नाही, आपण आपली बाजू मांडणार तरी कशी काय आता? सौमित्र म्हणतो, आता वहिनीला आपण कसं सोडवायचं, कसं यातून बाहेर काढायचं काही कळत नाही आहे. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की लता काकूंना जानकी वहिनींनीच पाण्यामध्ये ढकलले, पण आपण सिद्ध कसं करायचंय जानकी वहिनीने काही केलं नाही आहे म्हणून? जानकी म्हणते, मी काही नाही केलं आहे माझ्या आईला, ती ऐश्वर्या माझा वेश करून गेली होती, पण आता हे कसं सिद्ध करायचं? सौमित्र म्हणतो, आपल्याला हे सगळं सिद्ध करण्यासाठी थोडंसं मागे जावं लागेल. ऋषिकेश विचारतो, म्हणजे नेमकं काय करायचं आहे? सौमित्र म्हणतो, वहिनी त्या दिवसाबद्दल तुला काही आठवतंय का? जानकी त्या दिवशी काय काय झालं हे सगळं आठवते. जानकी म्हणते, त्या दिवशी मी मंदिरातून घरी येत होते आणि मला चिठ्ठी सापडली. त्यात लिहिलं होतं की जानकी मला देवळात येऊन भेट. मी त्याप्रमाणे तिथे देवळात गेले, आईला भेटण्यासाठी गेले होते. जानकी थोडा विचार करते आणि तिला पुढचं सगळं आठवतं. एक गुंड तिच्यावरती हल्ला करत होता. जानकीने कसंबसं स्वतःला सावरलं, वाचवलं. जानकी प्रत्येक छोटी छोटी गोष्ट सगळी सांगते. सौमित्र म्हणतो, वहिनी त्या दिवसाबद्दल अजून काही छोट्यातली छोटी गोष्ट आठवते का तुला डिटेलमध्ये काही? जानकी थोडा विचार करते आणि म्हणते, त्या दिवशीचं मला एवढं काही आठवत नाही आहे, पण ज्यावेळेस मी मंदिरात गेले होते तो दिवस म्हणजे पहिला श्रावणी सोमवार होता.
सौमित्र म्हणतो, म्हणजे तो श्रावणी सोमवार होता. सौमित्र अजून विचार करतो आणि सारंगला म्हणतो, सारंग, तो पेनड्राईव्ह लवकर टीव्हीला लाव. सारंग टीव्हीला पेनड्राईव्ह लावतो. सौमित्र तो व्हिडिओ केअरफुली बघतो आणि त्याला एक गोष्ट सापडते. सौमित्र म्हणतो, हा खूप मोठा पुरावा आहे. आता या पुराव्यामुळे आपल्याला कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करता येईल. ऋषिकेश विचारतो, कुठला पुरावा? काय चाललंय तुझं? आम्हाला नाही कळलं. सौमित्र म्हणतो, दादा, मी सगळं सांगतोय, पण त्याआधी आपल्याला घाटावर जावं लागेल. चला लवकर आपण घाटावर जाऊ. आणि दादा, तुझी तिथे ओळख आहे ना? ऋषिकेश म्हणतो, हो आहे ओळख, पण तू असं का बोलतोयस? आत्ता तिथे जाऊन काय मिळणार आहे आपल्याला? सौमित्र म्हणतो, दादा, आपल्याला तिथे जायचं आहे आणि तिकडचं CCTV footage मिळवायचं आहे, म्हणजे त्या दिवशी एक्झॅक्टली काय काय घडलं होतं ना हे आपल्याला सगळं कळेल. सौमित्र, ऋषिकेश निघत असतात. नाना तिथे येतात आणि जानकीला म्हणतात, जानकी, आपल्याला आज देवळात जायचं आहे, लक्षात आहे ना? जानकी म्हणते, हो नाना, मला लक्षात आहे. सौमित्र, ऋषिकेश इथून निघतात. तर इकडे सयाजी घरी येतो. कावेरी त्याला बघते आणि त्याला विचारते, काय तुम्ही इथे कसं काय? सयाजी म्हणतो, का शॉक बसला का तुला मला इथे बघून? तसंही तुम्हाला काय आनंद होणारच नव्हता, मी घरात असल्याचा तुम्हाला त्रास होतो ना म्हणून. व्हा बाजूला इथून आता. सयाजी आतमध्ये येतो आणि कावेरीवरती चिडचिड करतो. सयाजी म्हणतो, घरात इथे नुसतं बसून आहात तुम्ही, तिकडे नवरा जेलमध्ये सडतोय, त्याला जेलमधून आपण बाहेर काढायला हवं, एवढं सुद्धा वाटलं नाही का तुम्हाला? कावेरी विचारते, पण तुम्ही अचानक कसे काय इथे आलात? तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणते, मी त्यांना इथे घेऊन आले. कावेरी म्हणते, तू यांना इथे घेऊन आलेस आणि हे कसं शक्य आहे? ऐश्वर्या म्हणते, पैशाच्या जीवावरती काहीही शक्य आहे. अगं डॅडा इतक्या महिन्यांनंतर घरी आले, पण तुझ्या चेहऱ्यावरती आनंद दिसत नाही आहे. कावेरी म्हणते, तुला कशाला नसत्या चौकशा, तू कुठे गेली होतीस ना ते आधी सांग. ऐश्वर्या म्हणते, तुला का सांगू? तुला सांगून काही माझा एवढूसा तरी फायदा होणार आहे का? तुला काही सांगितलं की तू लगेच जानकीची वकिली करायला तयार होतेस. तुला आहे ना माझं कधीच पटत नाही, त्या जानकीने सांगितलेलं नेहमी लगेच पटतं. आता तू बघच माझे डॅडा काय काय करतायत ते. ऐश्वर्या कावेरीला धमकावते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश, सौमित्र घाटावर जात असतात आणि इन्स्पेक्टरचा फोन येतो. इन्स्पेक्टर सांगतात की तुम्ही सगळे जरा सावध राहा, सयाजीला आत्ताच बेलवरती ऐश्वर्या घेऊन गेली आहे, त्यामुळे प्लीज अलर्ट राहा आणि सारंगला प्रोटेक्ट करा. तर इकडे सयाजी आपली बंदूक घेतो. सयाजी म्हणतो, त्यावेळेला सारंगची अंत्ययात्रा निघाली नव्हती ना, आता त्याची अंत्ययात्रासुद्धा निघणार. तर इकडे सारंग नाना जानकी यांना मंदिरात घेऊन निघालेला असतो आणि त्याची गाडी खराब होते. सारंग खाली उतरतो आणि बघत असतो. तेवढ्या तिथे सयाजी येतो आणि सारंगच्या डोक्यावरती बंदूक ठेवतो.